आज आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी. तर महाराष्ट्र राज्यातील सर्व बहिणींकरिता अतिशय आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या सर्व बहिणींना आता सहाव्या हप्त्यापासून एकवीसशे रुपये महिना मिळणार आहे आणि पंचवीस तारखेनंतर सर्व बहिणींच्या बँक खात्यात पैसे टाकण्याची सुरुवातसुद्धा होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या बहिणींचे फॉर्म अप्रूव्ह झालेले होते परंतु पैसे पाच महिने झाले तरी अद्यापसुद्धा पैसे मिळालेले नाही आणि काही बहिणी अशा आहे की त्यांनी या योजनेमध्ये अर्ज केलेले आहे परंतु फॉर्म अप्रूव्ह झाले की नाही झाले हे सुद्धा त्यांना माहीत नाही. अशा सर्व बहिणी आणि ज्या बहिणींना कमी पैसे मिळालेले आहे म्हणजेच कुणाला दोन महिन्याचे मिळाले, कोणाला तीन महिन्याचे मिळाले, अशा प्रकारे म्हणजेच पाच महिन्याचे पूर्ण पैसे मिळालेले नाही. ही सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, कोणाला किती पैसे मिळणार आहे आणि ज्या बहिणींना अद्याप पैसे मिळालेले नाही त्यांनी कोणत्या बँकेचे खाते काढायचे आहे की जेणेकरून त्यांचे पैसे लवकरात लवकर त्यांच्या बँक खात्यात जमा होतील, हे सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अतिशय आनंदाची माहिती आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये महाराष्ट्रभरातील सर्व बहिणींना आता एकवीसशे रुपये महिना याप्रमाणे पैसे मिळणार आहे आणि लगेच त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे टाकण्यास सुरुवात होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या सर्व बहिणींमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे, कारण महायुती सरकारने जाहीर केले होते की आम्ही पुन्हा सत्तेत आल्यावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता म्हणजेच डिसेंबर महिन्याचे पैसे एकवीसशे रुपये एकवीसशे रुपये याप्रमाणे सर्व बहिणींना देणार आहे असे महायुतीकडून जाहीर करण्यात आले होते. आणि महायुती आता पुन्हा सत्तेत आल्याने सर्व बहिणींना आता एकवीसशे रुपये लवकरच त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे आणि याची तारीखसुद्धा आधीच जाहीर करण्यात आलेली होती. तर आता ज्या बहिणींना योजनेमार्फत अद्याप एक रुपयासुद्धा मिळालेला नाही त्या बहिणींना काय करावे लागणार आहे हे सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, माहिती समजून घ्या आणि ज्या बहिणींना पैसे कमी मिळालेले आहेत त्यांनी काय करायचे आहे हे सर्व काही आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आणि कोणत्या तारखेला बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतील ही फिक्स तारीखसुद्धा आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. तर व्हिडिओला पूर्ण पहा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा.
चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत येणारी नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. माहिती तुम्हाला लवकर मिळावी याकरिता चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर पहा, आता ज्या बहिणींना पाच महिन्याचे पैसे मिळालेले आहे त्यांना सहावा हप्ता कधी मिळणार आहे आणि ज्या बहिणींना कमी पैसे मिळालेले आहे त्यांना राहिलेले पैसे कधी मिळणार आहे आणि ज्या बहिणींना योजनेमध्ये एक रुपयासुद्धा अद्याप मिळालेला नाही त्या बहिणींना पैसे कधी मिळणार आहे. तर पहा, ज्या बहिणींना योजनेमध्ये अद्याप एक रुपयासुद्धा मिळालेला नाही तर त्या बहिणींकरिता माहिती अशी आहे की विधानसभा इलेक्शनची आचारसंहिता लागायच्या आधी ज्या बहिणी पात्र होत्या, म्हणजेच ज्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे मिळणे सुरू झाले होते, त्या सर्व बहिणींना नोव्हेंबर महिन्याचे पैसे आणि ऑक्टोबर महिन्याचे पैसे असे तीन हजार रुपये ऑक्टोबरमध्येच त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आले. आणि ज्या बहिणींचे अर्ज ॲप्रूव्ह झाले होते परंतु त्या बहिणींच्या खात्यात पैसे टाकायच्या आधी आचारसंहिता लागली, त्यामुळे त्या बहिणींचे पैसे थांबले. आणि ज्या बहिणींनी अर्ज केले होते ऑक्टोबर महिन्यामध्ये, तर त्यापैकी ज्या बहिणींचे अर्ज पात्र असतील त्या सर्व बहिणींना आता पैसे मिळणार आहे. आणि ज्यांचे अर्ज ॲप्रूव्ह झालेले आहे परंतु पैसे आलेले नाही त्या बहिणींनासुद्धा आता पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. वीस नोव्हेंबरला विधानसभा निवडणुकीचे मतदान झाले आणि तेवीस नोव्हेंबरला विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर करण्यात आलेले आहे. त्यामध्ये महायुती सरकारचा पुन्हा विजय झालेला आहे, म्हणजेच महायुती सरकार पुन्हा सत्तेत आलेली आहे. आणि महायुती सरकारने म्हटल्याप्रमाणे की आम्ही पुन्हा सत्तेत आल्यावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेत असलेल्या सर्व बहिणींना एकवीसशे रुपये महिना डिसेंबरपासून देणार आहोत आणि हे सहावा हप्ता डिसेंबर महिन्याचा हे नोव्हेंबरमध्येच तुमच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. आणि ज्या बहिणींना या योजनेमध्ये आत्तापर्यंत काहीच पैसे मिळालेले नाही त्या बहिणीसुद्धा योजनेमध्ये पात्र असतील तर त्या सर्व बहिणींना आम्ही पैसे देणार आहोत पुन्हा सत्तेत आल्यावर, असे महायुती सरकारने जाहीर केलेले होते. तर त्याप्रमाणे आता सर्व बहिणींना पैसे मिळणार आहेत. आता ज्या बहिणींचे अर्ज पात्र आहे म्हणजेच ॲप्रूव्ह झालेले आहे परंतु पैसे आलेले नाही त्या बहिणींनी एक काम करायचं आहे की आपण अर्ज करताना कोणत्या बँकेचा खाता त्याला जोडलेला आहे हे दक्षतापूर्वक पाहायचं आहे. त्या बँक खात्याला आपली Aadhaar link E K Y C झालेली आहे की नाही हे तात्काळ पाहून घ्यायचं आहे, कारण आता योजनेचे पैसे लगेच तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. जर तुमच्या खात्याची Aadhaar link E K Y C झालेली नसेल तर अजूनही तुमच्या खात्यात पैसे जमा होणार नाही, कारण योजनेचे पैसे डी बी टीद्वारे टाकण्यात येत आहे आणि डी बी टीद्वारे पैसे जमा होण्याकरिता आधार लिंक तुमच्या बँक खात्याला असणे अत्यंत गरजेचे आहे. आता यामध्ये काही बहिणी अशा आहे की ज्यांनी अर्ज करताना अशा बँकांचे बँक खाते त्याला जोडलेले आहे की त्या बँकांना आधार लिंकच होत नाही. काही बहिणींनी जॉईंट अकाउंट जोडलेले आहे. असे जर तुमचे बँक खाते जोडलेले असेल तर तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होणार नाही. आणि ज्या बहिणींना योजनेमार्फत काहीच पैसे आलेले नाही त्यांनीसुद्धा आपले बँक खाते, Aadhaar link, E K Y C हे सर्व काही तपासून घ्यायचं आहे, कारण तुमचेही अर्ज पात्रमध्ये असतील तर तुम्हाला सगळ्याला पैसे येणार आहे. त्या बहिणींच्या अशा बँका असतील की त्यांना आधार लिंक होत नाही, काहींनी जॉईंट अकाउंट जोडले असतील तर त्यांनी लगेच तात्काळमध्ये एक काम करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुमचे पैसे लवकरात लवकर तुमच्या खात्यात जमा होतील. तर ते काम काय करायचं आहे की नवीन खाता लगेच काढून घ्यायचा आहे. कोणतीही बँक चालते, फक्त त्या बँकेला तुमचं बँक खाता लिंक करता आला पाहिजे. आधार लिंक करणाऱ्या सर्व बँका याला चालतात, यामध्ये तुमचे पैसे जमा होतील. किंवा पोस्टचे खाते काढू शकता तुम्ही. पोस्टचे खाते लगेच एका दिवसामध्ये निघते आणि Aadhaar link E K Y C लगेच एक ते दोन दिवसात सगळी प्रोसेस होऊन जाते. शंभर रुपयामध्ये पोस्टाचे खाते काढता येते. तर आधार लिंकिंग करणाऱ्या बँकांचे खाते किंवा पोस्टाचे खाते तात्काळमध्ये तुम्ही काढून घ्या, कारण आता विलंब नाही. तुमच्या खात्यात लगेच पैसे जमा होणार आहे. तुमच्या खात्यात लवकरात लवकर पैसे तुमच्या खात्यामध्ये लवकरात लवकर पैसे येण्याकरिता तुम्ही तुमचे बँक खाते क्लिअर करून घ्या, कारण पैसे आता भरपूर मिळणार आहे. पंधराशेवरून एकवीसशे रुपये झालेले आहे आणि एकवीसशे रुपये महिन्याप्रमाणे तुमच्या बँक खात्यामध्ये लगेच पैसे टाकण्यात येणार आहे. ज्या बहिणींना अद्यापपर्यंत पैसे मिळालेले नाही त्या बहिणींना भरपूर पैसे एकखट्ट्या मिळणार आहे. एक रकमी त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतील. फक्त त्यांनी आपले बँक खाते जे आहे ते क्लिअर करून घ्यायचे आहे, म्हणजेच तुम्हाला योजनेचा पूर्ण लाभ मिळेल आणि तुमच्या बँक खात्यामध्ये तुमचे पैसे जमा होतील. Aadhaar link A K Y C करून लगेच तुमचे बँक खाते तयार ठेवा, कारण लगेच तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे आता जमा होणार आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी असे म्हटलेले आहे की फक्त एकवीसशेवरच लाडक्या बहिणींचे पैसे थांबणार नाही, तर अजूनही पुढे यामध्ये वाढ होऊ शकते.
आणि ही वाढीव रक्कमही तुम्हाला मिळू शकते. हे सर्व काही लाभ घेण्याकरिता आपले बँक खाते कंप्लीट करणे अत्यंत गरजेचे आहे. आणि महाराष्ट्र राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेत असलेल्या सर्व महिलांना नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजेच पंचवीस तारखेपासून तुमच्या बँक खात्यात पैसे टाकण्यास सुरुवात होणार आहे. अतिशय आनंदाची माहिती आहे, सर्वांपर्यंत ही मा माहिती पोहोचावी याकरिता व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि पुढेही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत येणारी नवीन अपडेट लवकरात लवकर तुम्हाला मिळावी याकरिता चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या मित्रमंडळीमध्ये, तुमचे सगळे संबंधीमध्ये, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सगळीकडे व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटू नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओमध्ये.